सोलापुरातील एका महिलेसह तीन जणांना सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांमधून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे.
सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तीन इसम आणि एक महिलेस तडीपार करण्यात आलं आहे. दीपक मोहन जाधव वय वर्ष पंचवीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी सलगर वस्ती याच्या विरुद्ध दोन हजार सोळा, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस या कालावधीत अत्याचाराचे गुन्हे करणे, जबरी चोरी करणे असे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव उपआयुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. तसंच सचिन कल्लप्पा वनमाने वय वर्ष सत्तावीस, राहणार कल्याणनगर जुळे सोलापूर याच्या विरुद्ध दोन हजार बारा, पंधरा, चोवीस या कालावधीमध्ये घरफोडी करणं, घातक शस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्याचबरोबर कपिल ज्ञानेश्वर भांडेकर वय वर्ष सत्तावीस, राहणार घर नंबर तीस, वडार गल्ली, बुधवार पेठ, सोलापूर याच्या विरुद्ध दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणं, जबरी चोरी करणं, खंडणी मागणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. त्याचबरोबर फरजाना अब्बास शेख वय वर्ष बेचाळीस, राहणार चारशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक तीन अ गोदुताई विडी घरकुल हिच्या विरुद्ध दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणं, सामान्य नागरिकांचे पाकिट चोरणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं तिच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावांच्या अनुषंगानं विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून या तीन इसमांना आणि या एका महिलेस सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केला आहे.